यानंतर एक धक्कादायक बातमी समोर येते. नवऱ्याकडून पत्नी आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न करण्यात आलेला आहे. नाशिकची ही घटना आहे. ज्वलनशील पदार्थ टाकत घरही पेटवलंय. या दुर्घटनेमध्ये पत्नी आणि सासू गंभीर जखमी झालेली आहेत. आरोपी केदार हंडोरे स्वतःही जखमी झालाय. नाशिकच्या सिन्नर तालुक्यामधील सोनारी गावची धक्कादायक घटना आहे. नवऱ्याने बायको आणि सासूला जिवंत जाळण्याचा प्रयत्न केलाय. मध्यरात्रीच्या सुमारास घरात घुसून ज्वलनशील पदार्थ टाकत घरही पेटवून दिलं. या घटनेमध्ये बायको स्नेहल शिंदे, सासू अनिता शिंदे भाजल्या गेल्या आहेत, गंभीर जखमी झालेले आहेत.
दोघांना इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्यात आलंय. त्यांचे पारिवारिक काही विवाद होते. दोघं झोपलेले असताना मुलांनी स्वतःवर पण तो लिक्विड टाकून स्वतःला जाळायचा प्रयत्न केला आणि ह्या दोघांना पण इन्फ्लेमेबल लिक्विड टाकून जाळण्याचा प्रयत्न केलाय. मुलीला जवळजवळ पन्नास टक्के भाजली गेली आहे आणि आई जी आहे तिचं वय अडोतीस आहे, ती जवळजवळ पासष्ट टक्के भाजली गेली. दोघं क्रिटिकल आहेत आणि त्यांचं ट्रीटमेंट हॉस्पिटलमध्ये आता चालू आहे.